लसूण खोबऱ्याची सुकी चटणी, लसणाची चटणी खूपच चविष्ट, वडापावबरोबरही तुम्ही खाऊ शकता. वडापावची चव जबरदस्त होते या लसूण चटणी घातल्यामुळे, किंवा पोळीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी आपण वेगवेगळ्या चटण्या बनवतो, त्यामध्येही ही चटणी एकदम अप्रतिम लागते. कधी भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा भाजी भा-, खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तरी च-, पोळीबरोबर तुम्ही चटणी खाऊ शकता, खूपच चविष्ट लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. आणि आपण ही चटणी बनवून एक दोन महिनेही स्टोअर करून ठेवू शकतो, अजिबात खराब होणार नाही. आणि चटणी जास्त टिकवण्यासाठी काय करायचं तेही मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आपण ही चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही झटपट चटणी एकदम अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि ही चटणी घातल्यामुळे वडापावची तर टेस्ट एकदम जबरदस्त होते, म्हणजे इतर चटणी घालायची गरज नाही. हे एका चटणीमुळेही वडापाव खूपच चविष्ट लागतो. तर आपण बघूया ही चटणी कशी बनवायची आहे. आणि आपण ही स्टोअर करून मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा बाहेरही ठेवली तरी पंधरा वीस दिवस याला काहीच होणार नाही. एवढी जबरदस्त चविष्ट अशी ही लसूण खोबऱ्याची चटणी. तर बघा, ही चटणी बनवण्यासाठी ही सुक्या खोबऱ्याची मी एक वाटी घेतलेली आहे, लाल मिरच्या, सुक्या लसूण आणि थोडीशी चिंच. तर आता ही सुकी खोबऱ्याची वाटी आपण एकदम अशी कडकवाली घ्यायची आहे आणि याची आपण पातळ स्लाइसेस करून घेऊया. आणि त्यानंतर चिंच घेतलेली आहे थोडीशी, लसूणाच्या सालासहितच पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला, साल वरची काढायची नाही आहे. आणि त्यानंतर हिरव्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तिथे मी सात घेतलेल्या आहेत, सात ते आठ लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याचे देठ काढून टाकायचे आहेत आपल्याला. तर आता आपण पहिले लस खोबऱ्याचे पातळ काप करून घेऊया. तर खोबऱ्याचे बघा असे मी पातळ काप करून घेतलेले आहेत आणि लस मिरचीचेही देठ काढून टाकले आहेत, बिया नाही काढत, बिया तशाच ठेवायच्या आहेत आपल्याला. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या बघा सालासहितच घेतलेल्या आहेत, खोलून घेतलेल्या आहेत, सालामुळे खूपच छान टेस्ट येते. आणि थोडीशी चिंच. आता आता आपण काय करायचं आहे, गॅसवरती मी पॅन ठेवला आहे आणि त्यावरती हे सुकं खोबरं फक्त एक मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त लाल वगैरे भाजून घ्यायचं नाही, फक्त हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामधलं जो मॉइश्चर असतं ते कमी झालं पाहिजे, निघून गेलं पाहिजे. त्यामुळे आपलं जी चटणी आहे ती जास्त काळ टिकते. म्हणून हे जे साहित्य फक्त हलकं हलकंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण ही चटणी एकदा बनवून तुम्ही महिना दोन महिने जास्त प्रमाणात बनवून स्टोअर करून ठेवू शकता. म्हणून फक्त हलकंसं बघा, कलरही चेंज होत नाही आहे, थोडासा हलकासा वरती कलर आलेला आहे, इतपतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत आपण ही भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फोडी नसतील करायचे तर थोडंसं हलका किशणीवरती किसून घेतला तरी चालेल.
तर आता खोबऱ्याचा कलर चेंज झाल्यानंतर मी इथे घातलेल्या आहेत लाल मिरच्या. तर लाल मिरच्या ही फक्त एक काही सेकंद आपण परतून घ्यायचे आहेत. पॅन गरम असल्यामुळे लगेचच त्या भाजल्या जातात. बघा हलकासाच कलर चेंज झालेला आहे, जास्त नाही. त्यानंतर आता मिर लसूण घेतलेली आहे. लसूण ही सालासहितच घ्यायची आहे, त्यामुळेच लसूण चटणीला छान टेस्ट येते. लसूणवरती बघा हलकासा फक्त एकदम हलकासा कलर चढलेला आहे, जास्त डार्क कलर नाही आलेला आहे. इतपतच आपल्याला ही लसूण परतून घ्यायची. आता लसूण ही मी काढून घेते. ही थोडंसं हलकासा कलर चेंज झाल्यानंतर बघा फक्त हलका कलर चेंज झालेला आहे. तर लसूण काढून घेऊया. गॅस बंद करून मी ही लसूण एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे सर्व साहित्य आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरती आलं पाहिजे पूर्ण. बघा हलकासाच कलरवरती चढलेला आहे, इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे. मिरचीही आणि लसूणही पूर्णपणे थंड करून घेऊया आपण. आता सर्व साहित्य व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून आपण ह्याला जाडसर असं वाटून घ्यायचं. एकदम बारीक पावडर नाही करायचे, थोडं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता चिंच इथे मी घालते, चिंच नाही घातलं तरी चालेल, पण ऑप्शनल आहे, पण चिंचेमुळे खूप छान टेस्ट येते. कारण आपण थोडंसं आंबट आणि गोड असे सर्व आंबट गोड तिखट अशी फ्ले चटणी बनवतो आहे. सर्व फ्लेवरसाठी मी थोडीशी चिंच घातली, त्याचबरोबर अगदी पाव चमचा साखर घालते आणि मीठ घालते. इथे मीठ थोडंसं जरा जास्त घालायचं, त्यामुळे चटणी जास्त काळ टिकूनही राहते. आणि बघा थोडी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. मिरचीच्या बिया पण तुम्हाला दिसत असतील आणि लसणाच्या पाकळ्याचे बघा वरची साल आहे त्याचंही छान टेस्ट येते, म्हणून लसणाच्या सालासहितच आपण त्याचा वापर करायचा आहे. मस्त अशी आपली दाणेदार लसणाची चटणी तयार झालेली, अगदी झटपट होणारी ही चटणी नक्की बनवून पहा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही lasun chutney तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही बाहेरही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्येही ठेवू शकता. बाहेर ठेवला तर एक महिनाभर अजिबात खराब होणार नाही आणि फ्रीजमध्ये तुम्ही जास्त दिवसही ठेवू शकता, म्हणजे एक दोन महिने ठेवू शकता, अगदी खराब होणार नाही. खूपच चविष्ट अशी ही पोळी भाजी रोज खाऊन कंटाळा येतो, तर मग पोळीबरोबर ही चटणी एकदम अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही चटणी कशी वाटली.